घरी सांगून आलाय का?
हो.
काय?
हो.
काय सांगून आलाय?
मला शर्यतीला जायचे.
कुठल्या? आत्तापर्यंत तुम्ही कुठल्या कुठल्या बैलाच्या गळ्यात पळालाय?
आपण वायदी आजूबाजू कोणाची घेतली बी नाही. आपल्याला ज्यानं ज्यानं माहिती त्याला आपण असा बैल दिलेला आहे. आपण कधीच वायदी.
आपल्या चॅनलवरती तू मुलाखत दिली आणि घरी गेल्यानंतर न-
नाही नाही, तसं काय नाही. पप्पाला विचारून येतो, तसं मी येतच नाही. जवळ होतं ना म्हणून मी आलतो. लांब लांब नाही जात मी. मला
जायचं फिरायचं पण घरी पहिला निरोप द्यायचा.
हो, घरी विचारूनच
चाललो या. नमस्कार.
नमस्कार.
आज आपलं Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो आणि मुलाखतीला चालू करतो. क- आपलं नाव सांगा.
माझं नाव शौकत पठाण, राहणार कोंडवे.
बर, कोंडव्याचं आपण?
कोंडवेचा.
आपल्या लाडक्या बैलाचं नाव?
ला बैलाचं नाव क्वार्टर नाव आहे.
क्वार्टर.
क्वार्टर.
क्वार्टर आज लिमच्या मैदानावरती कशा पद्धतीने पळालं, काय सांगाल?
दुसऱ्यात अ, पहिल्या गटातच पळलो आणि एक नंबर तास लागल्यामुळे गाडी पुढं पळत असताना सुद्धा पब्लिकला भिवून जरा वासरू आपलं बाहेर नव्हतं क्वार्टर, आणि ते आतला बैल जरा पुढं आल्यानंतर क्वार्टर वाढल्यामुळं त्या बैलानं तास बदललं शेजारच्या बैलानं, त्यामुळे गाडी चार नंबरवर उतारली पाठीमागून.
हं. हं. हं.
तर बा मध्ये असल्या गाडी दोन तीन फायनल झालेली आहेत त्याच्या.
हं.
एक अ, गजवडीत झालेली आहे, दुसरं कुमट्यात झालेली आहे.
हं.
आणि बिनजोडला तर त्याचा नादच करायचा नाही. प पळशीची बिनजोड त्यानं मारलेले आहेत, कुमट्याचे बिनजोड मारलेले आहेत, अंगापूरचे बिनजोड मारलेले आहेत आणि गट्टू फायनल पाच सहा झालेले आहेत त्याचे.
हं.
कुठल्या यात मार खात नाही असा, दोन्ही खांदी बाहेरून पळतो.
आज कोणाच्या सोबत क्वार्टर पळाला?
आज अ, दुधनवाडीचा सुंदर म्हणून त्या खोंडाबरोबर आज आपला बैल पळायला आला.
हं. ह्याचा पायरा कसा झालता काय?
हे आमचे आजू डायव्हर म्हणून एक कोंडव्यातले आहेत, त्या आजू डायव्हरने एक पायरा केलेला होता हा.
हं. हं. ह्याचं नियोजन कवा झालं, किती दिवसापूर्वी?
हे नियोजन दोन दिवस झालं नियोजन झालं होतं या बैलाचं.
हं.
त्यानंतर अ, आज सकाळी ते म्हणजे आम्ही तिकडून येतो आणि आम्ही कोंड्याकडून आलो.
हं. मैदानावरती येत असताना काय काय आपल्याला अं, हे करावं लागतं, म्हणजे काय काय अं, कष्ट झेलावं लागतं?
मैदानात याचं म्हणजे की चार मुलं शा मित्र मित्र गोळा करावं लागतात.
हं.
परत बैलाचं धुणे, त्याचं खुराक पाणी व्यवस्थित करून सकाळी त्याला सजवून मैदानात गाडीत भरून आणायचा.
हं.
सकाळपासून उठल्यापासून तेच नऊ वाजता ते कार्यक्रम, नऊ नंतर गाडीत भरला की मैदानात यायचं.
मैदानात आल्यानंतरनं आपली भूमिका आणि बैलाच्या पाठीमागं कशा पद्धतीनं रंगतदार असते, काय चाललेलं असतं?
आ, पहिला आपण आल्यानंतर पावती गेल्यानंतर आपली गाडी किती नंबर तासावं लागते, गाडीचं पुढं आपण कसं नियोजन करायचं, आपला गोंड कुठल्या साईडनं मारायचा, बाहेरनं पळवायचा का आतनं पळवायचा, गाडी आतनं लागली तर गाडी कशी हाणायची, किंवा आपल्या आता कडनं पळायची मग आपल्याला कडनं पब्लिक लागतं आहे का नाही, त्याच्या ह्याच्यावर आपण खोंड पळवायचा.
हं. हं.
तर आपण दोन्ही खांदी बाहेर नसल्यामुळं कुठे बी लागली तर आपण पळायला तयार असतो.
दोन्ही खांदी बैल असल्यामुळं कुठलाच अ, पायरा तुम्हाला असा चॉईस करण्याची जास्त गरज नाही आहे.
आत्ता आपल्याला असं आहे, जो बैल आपण घातला आत्ता बहोत्तर त्या बैलाला खोंड आपला वाढताच पडलेला आहे आत्ता बहोत्तर. आपण कुठलाही खोंड घालायला तयार, पण आपल्याला काय पैरे असे मागाय गेली म्हणणार द्या पंचवीस हजार द्या तीस हजार रुपये, आपण कधी कुणा वायदी न देता पळलेलो आहे. आणि ज्या बैलावर पळू त्या बैलाला आपण वाढूनच पळूया अजून बहोत्तर. जाईल तिथं आपण गट टू फायनल ह्याला ते राहिलेलोच आहे आपण.
आत्तापर्यंत तुम्ही कुठल्या कुठल्या बैलाच्या गळ्यात पळालाय?
आपण धनाडे बापूच्या सर्जेच्या गळ्यात पळलेलो आहे आदतपणे.
हं.
त्यानंतर कोडोलीचा बाजी, बाजीच्या गळ्यात पळलेलो आहे.
हं.
बाजीवर आपले दोन गट्टू फा फायनल झालेले आहेत आपले त्याचे.
हं.
परत शे बिनजोड दोन मारलेले आहेत त्याबरोबर. परत जलसागरवाल्यांचा वीट त्याच्याबरोबर सुद्धा आपण पळलेलो आहे आदतपणे.
हं.
आता आपला दुसरा खोंड आहे. आता दुसऱ्यात आपण कोंड्यातला एक पक्ष म्हणून खोंड पळतो, त्यावर पळून आपण अंगापुरात कुमट्यात कडनं पळून शारदा पाटले बाहुली गाडीसुद्धा आपण मारलेली आहे त्या तिथं त्या मैदानात गाडी मारलेली आहे.
आत्ता ह्यानं आत्तापर्यंत आदतपासनं आजपर्यंत किती गुलाल घेतल्यात?
आत्ता तर त्याचे दोन फायनल झालेले आहेत आणि गट्टू फायनल पाच झालेले आहेत आणि बिनजोड सहा मारलेले आहेत आपण.
हं. हं.
एवढी ती अड्डे झालेले आहेत आत्तापत्र त्याचे.
बर, तर आत्तापर्यंत हे करत असताना आत्तापर्यंत तुम्हाला वायदीला वगैरे किती अ, आपण हे झालाय, फेल झालाय, दिल्यात का?
सर आपण एक तीन चार वायदी दिल्या.
कितीच्या?
ते एकदा पाच हजार दिलेले, एकदा सहा हजार रुपये दिले होते आणि एकदा बैल दोन वेळा बैल भरून आपण आणले होते त्यांचे.
हं. हं.
आपण सगळा खर्च चालला होता त्यांचा. तरी त्या बैलांना आपण पुरलेलं नाही आत्ताबद्दल.
तर हं.
ज्या बैलाला घातलं त्या बैलाला आपण वाढूनच पडलेलो आहे आत्ताबद्दल.
हं. आत्ता नाही म्हटलं तर तुम्हाला काय अपेक्षा आहे, कोणाच्या गळ्यात पाळण्याची इच्छा आहे?
आत्ता आपल्या अशा हे की दोन बैलाच्या गळ्यात पडतात आपल्या डोक्यात आहे.
कुठल्या कुठल्या?
एक तर उजवीचा पाळणारा ह्याचा खोंड आहे नकऱ्या म्हणून ज या चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर त्या बैलाबरोबर पळायची आपली इच्छा आहे.
हं. हं. हं.
आणि दुसरा एक बैल खालचा आहे कोरेगावाचा, त्या एक बैलाबरोबर आपल्या पळायची आहे अपेक्षा आहे.
हं. जर पुढच्या व्यक्तीला हा बैल तुम्हाला त्याच्यासोबत पळवायचा आहे, त्यासाठी त्यांचा तुमचा संपर्क व्हावा किंवा तुमचे आणि त्यांचे विचार जुळावे यासाठी एक नंबर.
आपला नंबर आहे सत्याऐंशी त्र्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी साठ.
अ, वायदी घेता का नाही घेत?
आपण वायदी आजूबाजूला कोणाची घेतली बी नाही. आपल्याला ज्यानं ज्यानं माहिती त्याला आपण असा बैल दिलेला आहे. आपण कधीच वायदी कोणाची घेतली नाही. कुणी जो बैल पळत आहे
आता जर ह्या चॅनलमार्फत जर तुम्हाला वायदी म्हणजे फोन केला तर तुम्हाला कशा पद्धतीचा बैल पाळण्यासाठी हवा या?
आपल्याला दोन्ही खांदी बैल आतला किंवा ठाम बाहेरचा असला तरी चालू शकतो आपल्याला. आतला दोन्ही खांदी असला तरी आपल्याला चालू शकतो. आपल्याला असं नाही की तो बैल बाहेरच पळावा म्हणून, तो दोन्ही खांदी आतनं पळून दे, आपण दोन्ही खांदी बाहेर पळा तयार आहे.
हं.
पण बैल ठाम पाहिजे आतला किंवा दोन्ही खांदी पळणारा पाहिजे, त्याला आपण द्यायला तयार कवा बी आहे.
हं.
आता काय पुढचं नियोजन, कुठल्या मैदानात पळताना तुम्हाला दिसणार?
आता आपण आता पळणार आहे तांदोडीच्या चार तारखेला मैदान आहे, त्या मैदानात आपण पळणार आहे.
तांदूळवाडीचं मैदान, सातारा.
हां, तांदवाडीच्या मैदानात, सातारा तांदवाडी त्या मैदानात पळणार आहे.
हम्म.
त्याच्यावर एक आपला पायरा झालेला आहे आत्ता, तो चोरावड्याचा सुंदर म्हणून त्या बैलावर आपला पायरा झालेला आहे आत्ता.
हम्म. तर मित्रांनो, ही मुलाखत तुम्हाला कशी वाटते ती नक्कीच सांगा. तुझं नाव काय भैया?
जिशान.
हां, जिशान.
जिशान.
गाव?
मला पिस्टन म्हणतात कोंडवे.
बर.
तुझं काय
काय बैला मागं आल्यानंतर काय काय करतो?
ते जसं सांभाळायला त्याला हात सुद्धा लावत नाही, ते हातातच बैल असतो,
आता काय मला काय करत नाही बैल. मी त्याबरोबर दर अड्ड्यात असतो.
बर
मी त्याच्या गोट्या बिट्या असतो सारखा.
बर बर.
तर काय सगळं मीच करतो त्याचं.
धुणं पाणी सगळं तेच करतो, त्याला हात धक्का सुद्धा लावत नाही पुढं, तेव्हा बिंदास कोण उभा राहील
हां
बैल काय मला मारत नाही, असं बैल चांगला आहे.
हां. प्रत्येक मैदानात असतो, घरची लावतेत.
हा हा रविवारच असतो ना त्या मैदानात,
नाही. सुट्टीची हात तसे
हां.
सुट्टी दिवशी असतो मैदानात.
घरी काय सांगून येतो मैदानात?
मी शर्यतीला निघाली असं म्हणतो.
हम्म. लावतेत का?
कधीतरी नाही लावत, तसं मग लावतात बारक्या बारक्या जवळच्या अड्ड्यात.
दिलखुलासपणे लावतेत का का बर.
हो हा लावतात. तर मग काय आता चांगलं आहे. आज आली नाही
घरी गेल्या वराडणार का आज? कारण तू मुलाखत दिली चॅनलवर, सगळीकडे दिसणार आहे.
नाही नाही प- मी विचारून येतो, काय एवढं नाही काय
पुढं बघ ना, पुढं बघ, पप्पाला
हम्म.
विचारून येतो मी.
विचारून आली, पप्पाने पाठवले म्हणा
पप्पांनी मला पाठवले.
हां, नाहीतर आपल्या चॅनलवरती तू मुलाखत दिली आणि घरी गेल्यानंतर न
नाही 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 तसं काय नाही, पप्पाला विचारून येतो, तसं मी येतच नाही. जवळ होतं ना म्हणून मी आलतो, हे लांब लांब नाही जात मी, मला नेत पण नाही.
जायचं फिरायचं, पण घरी पहिला निरोप द्यायचा, मी चाललो या.
हो घरी विचारूनच येतो, घरी विचारूनच येतो.
हां
माझं काका लागतात ना म्हणून मला पाठवतात, म्हणून काय नाही.
बर. आज तू मैदान संपूर्ण पाहिलं का?
हो पाहिलं, मस्त वाटलं मला.
बैल पळत असताना पुढं येणं चुकीचं आहे का बरोबर आहे?
नाही चुकीचं आहे, पुढे नाही की बैलाने उडावलं बिडावलं तर काय ती पाणी.
का चुकीचं आहे? तू कुठं असतो त्यावेळेस?
मी मागं असतो,
कुठं?
बॅरिगेटच्या.
बॅरिकेडच्या मागं असतो मी.
मित्रांनो, पुढं येणं चुकीचं आहे, कारण आतापर्यंत काय काय झालंय बॅरिकेडच्या पुढं थांबल्यानंतर निकाल रेषेवरती.
ही कसं आहे माहिती आहे का, बिना ब्रेकची गाडी आहे ही.
हम्म.
एकदा पायाला आली की त्याला ब्रेक लागू शकत नाही.
हम्म.
पब्लिकने जरा समजून घेतलं पाहिजे.
वाडा खेचा त्याला काही करा पण आवरत नाही.
काय काही नाही, ते कधीच थांबू शकत नाही ते.
हम्म.
मग ते पुढं गाडी आहे, माणूस आहे, दगड आहे, ती बघत नाही, जाऊन त्याला धडकणार असते.
हम्म.
त्यामुळे पुढच्या माणसाने
आणि अशी छोटी छोटी मुलं येत असतात आणि ती जर पुढं उभी राहिली तर काय होऊ शकतं?
काय त्यात विषयच नाही त्यांचा. त्या गावल्यानंतर त्याचा
हम्म.
त्याचं नशीब चांगलं असलं तर त्यातनं तो निघणार, तर आयुष्याचा बा बाबतो आयुष्यातून.
हम्म. हम्म. मित्रांनो, मोठी दुखापत होऊ शकते पुढं. जास्त काय बोलू नाही अशा गोष्टी, पण लावताना देखील आपण थोडासा विचार करत राहा. तर आणि त्या मुलांना देखील सांगून यावं ह्या मैदानावरती, हीच एक अपेक्षा आहे बाईकडे.
शाळेला कितवीला आहे?
सहावी.
कुठल्या शाळेत आहे?
मराठी. कोण?
आ?
मराठी.
मराठी शाळेत कुठल्या गाव?
कोंडवे.
कोंडवेत. घरी सांगून आलाय का?
हो.
काय?
हो.
काय सांगून आलाय?
मला शर्यतीला जायचे.
कुठल्या?
पप्पा आलाय माझा.
कुठं? पप्पा बरं आलाय. ए!